Niranjan Davkhare.
धन्यवाद सभापती महोदय. एक महत्त्वाच्या विषयाकडे या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील टोकरे ग्रामपंचायत अंतर्गत मौजे सामंतपाडा हे गाव महावितरणाच्या विरारमधील चंदनसार विभागाअंतर्गत येत असून येथे आदिवासी समाज वर्षानुवर्ष वास्तव्य करत आहे. महावितरण विभागाने विजेचे खांब टाकून विद्युतीकरण केलेले आहे, परंतु सध्या स्थितीत गावात उभारलेले विजेचे खांब खराब होऊन पडण्याची परिस्थिती त्या तिकडे होत आहे आणि त्यामुळे गावातील ग्रामस्थ, शाळकरी मुलं, त्याचबरोबर स्थानिक जेवढे रहिवासी आहेत यांना आलेल्या विद्युत तारांचा धोका हा निर्माण झालेला आहे. संबंधित समस्येबाबत अनेकदा महावितरण अधिकाऱ्यांना विनंती करूनही त्यावर अद्यापर्यंत कारवाई नाही. प्रशासनाची ही खऱ्या अर्थाने एक हलगर्जीपणा आहे आणि त्याच्यामुळे शासनाने तातडीने या संदर्भातली चौकशी करून याच्यामध्ये कारवाई करावी असे मी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने सभागृहाकडे मांडत आहे.
शासनाने लक्ष घालावे. अनिल परब.